चाललं बघा आता येवल्याला आंघोळ वगैरे केली आता मी. बघा आपण सायकल लावून येणार कृष्णाच्या घरी. उन्हाळी जाऊ जायचं बघा आता तिकडे पुढं पुढं जायचंय. आपण पर्यटन इकडं पुढं आलो होतो. साईन त्यांनी फोन केला कृष्णाने. आपण साईन त्यांच्या नवीन घरात आलोय बघा इकडं. खूप वावरामध्ये घर बघा इथं. ते बघा ते दोघं जण तिकडे पाणी भरते बघा. हे बघा इकडे पाणी भरते साईन कृष्ण. त्यांच्या घरापुढं समोर बघा बोर आहे बघा. इथं एक बोर आहे आणि इथं एक आहे बघा. कृष्ण आम्ही चाललो बघा आता येवल्याला गाडीवर. बघा आम्ही मळ्यातून चाललो आता इकडं बघा. तेल टाकलं साई कृष्ण पैसे देतात बघा. आम्ही तेल टाकले 50 रुपयाचं. हे बघा इकडे तेल टाकले बघा. सावड्या मी आम्ही आलो बघा इकडे मोटरसायकल बघा येवल्यामध्ये बघा मस्जिद जवळ. बघा दुसऱ्या ठिकाणी गाडी पाहिलं बघा. ही स्प्लेंडर बघितली होती बघा आम्ही. ही स्प्लेंडर आणि एक होंडा डिवोर्स आवडली होती बघा. आता घरी आम्ही बाजार बाजार वगैरे घेतले. आम्ही आयफोन बघितला. आम्ही चाललो घरी. हे बघा रस्त्याने ट्रॅक्टर बघा आम्हाला कसं दिसला होता. हे बघा मित्रांनो ट्रॅक्टर बघा कसा आहे. मित्र बघा ट्रॅक्टर बघा कसा आहे. हे बघा ना कृष्ण मी चाललो बघा आता घरी. हे बघा आम्ही सायकल चाललो. साईला आता भारत वगैरे गावाला पाणी. मित्र मी चाललो आता काम घरी आलतो बाजारात. हे बघ गारगी बघ इकडे खेळत होती. हे बघ इकडे लावण्य झोपलेली बघा. मित्रांनो हॉटेलसाठी आपण शेवगायला आलो होतो बघा बंटी बाई का. तो काय भेटले नाही, ते आणून राहिले थोड्या वेळात. आपण चाललो बघा परत मानस हॉटेल आपण. तर आपण परत चाललो बघा बंटीकडं शेव आणायला. शेटसाठी कोराच्या बनवून आलतो बघा. मित्र नवना शेटला चहातून आपण आलतो बघा नाश्त्याच्या इकडे सेटर लावायला. हे बघ इकडं. तर मग आता हॉटेल बंद करीत बघा मोठं. तर मी आपण चाललो दीपक शेट्टी त्यांची गाडी लावलो बघ घरी, कारण की आज संख्या नाही कामावर. आपण गाडी लावून दिली. आपण चाललो आता हॉटेलवर.